श्री स्वामी समर्थ नमस्कार भक्त रात्रीचा अंधार सर्वांना सारखाच दिसतो पण तो सर्वांसाठी सारखा नसतो काहींसाठी तो थकव्याचा आच्छेदन असतो तर काहींसाठी तो चिंतेचा ढग असतो पण ज्या आत्म्यांना झोपण्यापूर्वी देवाचं नाव घेण्याची सवय असते किंवा त्यांच्या उठांवर देवाचं नाव उच्चारलं जातं आणि ते त्यांच्या श्वासाद्वारे ते सतत देवाचा नावाचा जप करत असतात तर त्यांच्या चेतनेला काही अदृश्य अतुलनीय प्रकाशाच्या स्वाधीन केले जाते रात्र म्हणजे अंधार नाही ती एक दिव्य प्रवेशद्वार बनते जेव्हा जीवनाच्या धावपळीने चिंतांनी त्रासांनी आणि दुःखांनी थकलेले मन हंतरुणावर पडते तेव्हा ते, ते केवळ शरीराला झोपवत नाही तर ते शांतीचा शोध सुरू करते आणि त्या शोधाचे सर्वात सुंदर उत्तर तेव्हा मिळते जेव्हा आपण झोपण्यापूर्वी डोळे बंद करून जय श्रीराम ओम नम शिवाय श्री स्वामी समर्थक जपतो ही कृती किती सोपी वाटते याचा विचार करा पण जर हा जप सवय बनला तर तो सवयीपेक्षा जास्त बनतो ते जीवनाचा मार्ग बदलते जेव्हा एखादी व्यक्ती परमेश्वराचं नाव जपायला सुरुवात करते किंवा एखादी व्यक्ती परमेश्वराचे नाव जपताना झोपी जाते तेव्हा ती केवळ झोपलेली नसते तर ते एका अदृश्य प्रवासाला निघाली असते हा प्रवास झोपेचा नसून आत्म्याचा आहे शांतीचा प्रकाशाचा देवाच्या उपस्थितीचा आहे ज्याप्रमाणे अंधारलेल्या मातीत गाडलेले बीज अंकुरते त्याचप्रमाणे रात्रीच्या अंधारात देवाचे नाव जपल्याने आत्म्यात प्रकाशाचे बीज पेरले जाते हे सामान्य विधान नाही भावनेत स्वतःला बुडवतो ते आपल्या स्वप्नांची दिशा ठरवते जर आपण रागवलो काळजीत असू किंवा घाबरलो तर आपली झोपही तितकीच अस्थिर आणि भयावह असते पण जर शेवटचा विचार शेवटची भावना शेवटची कल्पना देव असते ज्यांच्या मांडीवर संपूर्ण विश्व आहे तर ती झोप कशी असेल याची कल्पना करा ती अजिबात झोप नव्हती तर ती समाधी होती एक मुख्य पूजा एक अदृश्य प्रवास जो आत्म्याला हळूहळू उंच उन्च, उच्च उंचीवर घेऊन जातो हा सामान्य आध्यात्मिक सल्ला नाही तो एक इशारा आहे आणि दररोज रात्री तुमच्या पलंगावर तुमची वाट पाहणाऱ्या देवत्वाला आमंत्रण दोन्ही आहे जर तुम्हाला हे रहस्य खरोखर समजलं असेल तर तुम्ही देवाचं नाव तुमच्या झोपेचे प्रवेशद्वार बनवले तर माझ्यावर विश्वास ठेवा प्रत्येक रात्र तुमची प्रार्थना बनेल आणि प्रत्येक स्वप्न एक दैवी संदेश बनेल म्हणून आज रात्री जेव्हा तुम्ही झोपायला जा तेव्हा तुमचा मोबाईल दूर ठेवा दाराबाहेर चिंता सोडा आणि नंतर तुमचे हृदय तुमचा श्वास फक्त एकाच नावाने भरा त्याला हाक मारून तुम्ही झोपी जाता कारण त्या क्षणी तुम्ही फक्त झोपलेले नसाल तुम्ही देवाच्या मांडीवर विश्रांती घेत असाल ती शुभ यात्रा नसेल तर एक चांगली यात्रा असेल मित्रांनो हे फक्त नामजप करण्याबद्दल नाही तर ते त्या नावात पूर्णपणे विलीन होण्याबद्दल आहे ते त्या दिव्य नामाच्या स्पंदनाला तुमच्या अंतरात प्रवेश करू देण्याबद्दल आहे जसे आपण नामजप करतो तसे आपले श्वास खोलवर जातात आणि चेतना तूल ते सूक्ष्म अशी प्रगती करते तेव्हा एक अनोखा प्रवास सुरू होतो झोपेचा नाही तर आत्म्याच्या पलायनाचा जेव्हा तुम्ही देवाचे नाम जपत झोपी जाता तेव्हा तो स्वतः तुमच्या स्वप्नांचा रक्षक बनतो आता कल्पना करा जेव्हा देव स्वतः तुमच्या झोपेचा द्वारपाल बनतो तेव्हा कोणती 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 नकारात्मक ऊर्जा भीती कौन्ती चिंता येऊ शकते विज्ञान म्हणते झोपण्याच्या पूर्वीचा शेवटचा विचार तुमच्या अवचेतन मनात आठ तास सक्रिय राहतो अध्यात्म सांगते की जर तो शेवटचा विचार देवाबद्दल असेल तर आत्मा झोपेच्या वेळीही ध्यान करत राहतो म्हणून देवाचे नाव घेत झोपणे ही केवळ एक आध्यात्मिक सवय नाही आत्म्याला देवाशी जोडण्याचा एक सोपा आणि खरा मार्ग आहे बरेच लोक म्हणतात की त्यांना देवाचे नाव जपण्यासाठी वेळ मिळत नाही दिवसभराची धावपळ काम कुटुंब आणि जबाबदाऱ्या या सर्व गोष्टी अर्थपूर्ण आहेत पण रात्रीचा तो शांत क्षण जेव्हा सर्व काही थांबते दिवे विजतात आणि जग शांत होते तो एक क्षण असतो जेव्हा तुम्ही स्वतःमध्ये खोलवर जाऊ शकता तर तुम्ही ते पवित्र क्षण तुमच्या मोबाईल स्क्रीनवर गमावला काळजीच्या गोंधळात वाया घालवाल की तुम्ही त्या क्षणाला समर्पित कराल असे नाव जे तुम्हाला झोपेतही जागे ठेवेल आज मी तुम्हाला हा प्रश्न विचारू इच्छिते तुम्ही दररोज रात्री झोपण्यापूर्वी देवाचे नाव जपता का कारण झोप एक छोटीशी मृत्यू आहे ज्याप्रमाणे मृत्यूच्या वेळी आत्म्याची स्थिती त्यांची हालचाल ठरवते त्याचप्रमाणे दररोज रात्री झोपण्यापूर्वी मनात येणारे विचार आपल्या आत्म्याला दुसऱ्या दिवशी सकाळी जाण्यासाठी ऊर्जा प्रदान करतात मी एकदा एका साधकाचे आत्मचरित्र वाचले होते मी नामजप करत झोपी गेलो मला स्वप्नात माझे गुरु दिसले त्यांनी माझ्या कपळावर हात ठेवला आणि म्हणाले आज तुम्ही खरोखर मला तुमच्या हृदयात बोलवले आहे ही कथा नव्हती ती त्या साधकाचा खरा अनुभव होता आणि हजारो लोक हे अनुभवतात कारण नावात शक्ती आहे आणि जेव्हा आपण झोपण्यापूर्वी पूर्ण भक्तीने ते नामस्मरण करतो तेव्हा त्याची शक्ती आणखीन खोलवर प्रतिद्वहित होते तुम्ही कधी लक्षात घेतले आहे का काही सकाळी असे असतात जेव्हा आपण अलार्म घडल्याशिवाय उठतो आणि आपण जागी होताच आपल्याला आत एक प्रकाश शांत गोड भावना जाणवते हे तेव्हा घडते जेव्हा मन रात्री स्थिर असते आत्मा शांत असतो आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जेव्हा रात्रीचा शेवटचा विचार देव असतो अशा सकाळी फक्त सूर्यप्रकाश आणत नाहीत तर ते आपल्या आत प्रकाश आणतात परंतु हे समजून घेणं महत्वाचं आहे की नामस्मरण करणे हे केवळ ओठांचा आवाज नाही ही सवय किंवा दैनंदिन काम नाही तर ती एक हाक आहे जसे बाळ आपल्या आईला शोधते तेव्हा आपण हंतरुणावर झोपतो आणि देवाला हाक मारतो तेव्हा आपला आत्मा नवजात बाळासारखा त्या मांडीचा शोध घेतो जिथे तो पूर्णपणे विश्रांती घेऊ शकतो आणि माझ्यावर विश्वास ठेवा प्रत्येकाला ती आलिंगन मिळू शकते हा खरी असायला हवी आता तुमच्यापैकी काही जणांना वाटे मी दररोज परमेश्वराचं नाव घेऊन झोपतो तरी कोणताही चमत्कार घडत नाही तर स्वतःला हा प्रश्न विचारा तुम्ही ते नाव धीराने आणि गांभीर्याने घेतले की सवयीमुळे तुम्ही ते लोरी सारखे पुन्हा पुन्हा करत झोपी गेलात कारण नामाचा जप म्हणजे ते अनुभवणे जोपर्यंत तुम्ही ते अनुभव घेत नाही तोपर्यंत चमत्कार वाट पाहत राहील प्रत्येक मंत्र प्रत्येक नाव एक विशिष्ट ऊर्जा जागृत करते ओम जप करण्यासारखे ते फक्त एक आवाज नाही ते तुमच्या मन मनक्यापासून तुमच्या डोक्याच्या वरच्या भागापर्यंत ऊर्जा जागृत करू शकते कल्पना करा जर तुम्ही दररोज या कंपनाने झोपलात तर एक दिवस तुमचे संपूर्ण शरीर गतिमान ध्यान बनू शकते तुमचे जीवन स्वतःचे एक आध्यात्मिक साधना बनेल सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे त्यासाठी कोणताही खर्च बाह्य तयारी मंदिर भेट विशेष जपमाळ किंवा यंत्र लागत नाही तुम्ही फक्त झोपा डोळे बंद करा आणि मनात नामात मग्न व्हा नामाचा जप करताना तुम्हाला झोप येते हा अदृश्य योग आहे झोप दृश्यमान किंवा ऐकू येत नाही परंतु आतून सर्व काही बदलतो जर तुम्हाला देवाला शोधायचं असेल तर तुम्ही त्याचे स्मरण करताना त्याच्यात मग्न व्हावे आणि जर तुम्हाला त्या नामजपासाठी वेळ निवडायची असेल तर झोपण्यापूर्वीचा वेळ सर्वात पवित्र आहे ही फक्त काही पुस्तकी ओळी नाही ती दररोज रात्री अनुभवण्याची गोष्ट आहे जेव्हा आत्मा नामात मग्न होतो तेव्हा झोप ही केवळ शरीराची गरज बनते आत्मेची नाही जे अंतरुणावर झोपतात आणि देवाचे नाव जपतात ते हळूहळू अशा स्थितीत पोहचतात जिथे शरीर विश्रांती घेते परंतु चेतना सतर्क राहते ही अवस्था सामान्य नाही ही तीच खोली आहे जिथे योगी समाधी जवळ पोहचतात आता प्रश्न असा उद्भवतो सामान्य व्यक्ती कठोर तपस्या किंवा गुहांमध्ये ध्यान न करताही ही अवस्था प्राप्त करू शकते का तर हो जर त्यांनी दररोज रात्री नामस्मरण करून झोपण्याची साधी सवय लावली तर प्रत्येक ही आत्म्याला हळूहळू या जगाच्या बंधनातून मुक्त करण्याची संधी असते दिवसभराच्या कामानंतर चिंता आणि थकव्यानंतर जेव्हा तुम्ही रात्री हंतरुणावर झोपता तेव्हा तुमच्या समोर दोन मार्ग असतात पहिला जिथे मन भीती ताण आणि पच्छता आणि अपूर्ण इच्छांमध्ये अडकलेले असते दुसरा जिथे तुम्ही तुमचे सर्व ओझे सोडून देता आणि फक्त एका नावाच्या मदतीने तुमचे देवाच्या चरणी अर्पण करता हा दुसरा मार्ग आतील गुप्त ज्याच्या मागे झोपेतील आध्यात्मिक प्रवास सुरू होतो जे लोक वर्षानुवर्षे नामस्मरण करत असतात त्यांची स्वप्ने बदलतात त्यांना देवतांचा सामना करावा लागतो त्यांच्या भूतकाळातील जीवनाची झलक मिळते किंवा कधी कधी त्यांचे गुरु देखील दिसतात त्यांच्यासाठी झोप ही केवळ विश्रांतीपेक्षा जास्त असते तर देवाशी विश्वाच्या रहस्यांशी संवाद साधते आणि हे सर्व कसं शक्य आहे फक्त हंतरणावर पडून आणि नामस्मरण करताना झोपण्याच्या साध्या दैनंदिन सवयीने तुम्ही कधी लक्षात घेतले आहे का की जेव्हा मन खूप शांत असते तेव्हा विचार देखील मंदावतात आणि जेव्हा विचार मंदवतात तेव्हा शेवटचा विचार आतली दिशा ठरवतो जर तो शेवटचा विचार राम ओम नम शिवाय श्री स्वामी समर्थ किंवा देवाचे कोणतेही पवित्र नाव असेल तर समजून घ्या की तुमचा आत्मा त्याच प्रवाहात वाहत आहे जो शेवटी त्याला परमात्म्याकडे घेऊन जाईल नाम हे फक्त एक शब्द नाही हे विश्वाच्या शक्तीचे बीज आहे जेव्हा तुम्ही हे बीज तुमच्या हृदयात पेरता तेव्हा ते, ते तुमच्या संपूर्ण शरीरात एका कंपनाच्या रूपात पसरते आणि जेव्हा तुम्ही दररोज रात्री भक्ती आणि सुसंगतेने त्याचा जप करता तेव्हा हे बीज अंकुरते आणि आत्म्याला ज्ञानाकडे घेऊन जाते तुम्हाला कदाचित बदल लगेच दिसणार नाही परंतु आतून परिवर्तन आधी सुरू झाले आहे अनेक साधकांनी असे नोंदवले आहे की जेव्हा त्यांनी दररोज रात्री नामजप करताना झोपण्याची सवय लावली तेव्हा त्यांच्यात शांतपूर्ण बदल होऊ लागले त्यांचा राग कमी झाला त्यांचे निर्णय अधिक स्थिर झाले त्यांचे नाते अधिक घट्ट झाले त्यां ते धीर धरायला लागले आणि सर्वात महत्वाचं म्हणजे देवाबद्दल एक गोड आकर्षण निर्माण होऊ लागले हे सर्व योगायोग नाही हा त्या रात्रीच्या ध्यानाचा परिणाम आहे तुम्हाला हे लक्षात येणार नाही परंतु प्रत्येक रात्री तुम्ही तुमच्या अवचेतनाला एक संदेश पाठवत आहात हे प्रभू मला तुझ्या नावाने विश्रांती दे आणि जेव्हा तू या भावनेने झोपतोस तेव्हा तू तु तु तुझ्या जाणीव आणि अवचेतनेमध्ये एक पूल निर्माण करतोस हा पूल एके दिवशी आत्म्याला दुसऱ्या बाजूला घेऊन जातो जिथे फक्त शांती फक्त प्रेम आणि फक्त देव असतो एक गोष्ट जाणून घेणे खूप महत्वाचं आहे जे खरोखर ही सवय अंगीकारतात त्यांच्यासाठी स्वप्ने केवळ भ्रम नसून दैवी संवाद बनतात सामान्य लोक स्वप्नांना निरर्थक कल्पना मानतात तर साधक त्यांना चिन्हे मानतो संकेत मानतो कारण जेव्हा तुम्ही नामस्मरण करता झोपता तेव्हा मन इतके शुद्ध होते की येणारी स्वप्ने बाहेरून येत नाहीत तर आतून येणाऱ्या एखाद्या शुद्ध स्त्रोतातून येतात कधी कधी हे स्वप्ने पूर्व सूचना देखील देतात येणाऱ्या आव्हानांचे संधींचे किंवा निर्णयांचे संकेत काही साधकांना स्वप्नातही निर्णय घेण्याची क्षमता अनुभवलेली आहे जणू काही आतून कोणीतरी म्हणत आहे या मार्गाने जाऊ नका वेळ आली आहे हे काम सुरू करा हा अनुभव सामान्य नाही पण रात्रीच्या वेळी देवाच्या सावलीत विसावलेला आत्मा हळूहळू या अनुभवांना पात्र बनवतो बरेच लोक कधी कधी विचार करतात मला माहीत नाही की लोक माझ्याकडे का पाहत आहेत माझा चेहरा सारखाच आहे माझे कपडे काही खास नाहीत तरी हे आकर्षण का प्रत्यक्षात जे पाहत आहेत ते तुमचे बाह्य स्वरूप पाहत नाहीत ते तुमच्या आतील आभाकडे पाहत आहेत जे नकळतपणे रात्रभर परमेश्वराच्या नावात मग्न असलेल्या आत्म्यापासून बाहेर पडू लागते आता इथे एक गोष्ट अशी आहे जी तुम्हाला खोलवर धक्का देऊ शकते वर्षानुवर्षे परमेश्वराचं नाम जपणारे साधक हळूहळू त्यांच्या शरीरात एक विशेष ऊर्जा स्थिती प्राप्त करतात आणि जेव्हा मृत्यू येतो तेव्हा तो, तो भीतीने येत नाही तो अंधार आणत नाही तर प्रकाशाचा पूल बनतो कारण जसे तुम्ही दररोज रात्री झोपता तसेच एक दिवस तुम्ही मृत्यूमध्ये प्रवेश कराल प्रत्येक रात्रीची झोप ही त्या अंतिम प्रवासाची एक एक प्रकारची तयारी असते आणि जर तुम्ही दररोज रात्री देवाचे नाव घेऊन डोळे बंद केले तर एक दिवस जेव्हा तुम्ही शेवटच्या वेळी डोळे बंद कराल तेव्हा ती देवाच्या नावाने देखील असेल तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला तर एक सुंदरसा व्हिडिओला लाईक करा पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये तोपर्यंत कमेंटमध्ये श्रीस्वामी समर्थ लिहायला विसरू नका पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये धन्यवाद श्री स्वामी समर्थ